तर अजित पवार यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. निळकंठेश्वर पॅनलकडून ब वर्ग प्रतिनिधी म्हणून स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे उमेदवार आहेत. आणि आता महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. तर बातमी आहे iran इस्रायल युद्धाच्या संदर्भातील. अमेरिकेनं आता फोर्डोवर बॉम्बचा वर्षाव केलेला आहे आणि या संदर्भातली महत्वाची अपडेट आपण पाहतोय. शक्तिशाली अणुतळ असलेलं फोर्डो हे उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. फोर्डोवर अमेरिकेकडून बॉम्बचा वर्षाव करण्यात आलेला आहे. खरं तर आता या युद्धामध्ये अमेरिकेनं सुद्धा एंट्री घेतलेली आहे आणि त्याचमुळे हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे, चिघळण्याची शक्यता आहे. आज सकाळी या सगळ्या संदर्भात ट्रम्प यांनी ट्विट करत स्वतः माहिती दिली आहे. तर काहीच वेळात ते संबोधन सुद्धा करणार आहेत. iran आणि इस्रायलच्या युद्धामध्ये आता अमेरिकेनं उडी घेतली. अमेरिकेने इराणच्या 3 आण्विक तळांवर हल्ला चढवलेला आहे. इराणच्या आण्विक तळांवर हल्ला करत अमेरिकेनं आता फोर्डो, नतांज आणि इस्फाहन ही अणुतळं उद्ध्वस्त केली आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः ट्विट करून या हल्ल्याची माहिती दिली आहे. दरम्यान अमेरिकेनं या हल्ल्यामध्ये B-2 या बॉम्बचा वापर केला आणि त्याची माहिती सुद्धा दिलेली आहे. दरम्यान थोड्याच वेळात डोनाल्ड ट्रम्प हे संबोधित करून या हल्ल्याविषयीची माहिती देणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्विट पाहतोय, आम्ही इराणमधील 3 आण्विक तळांवर यशस्वीरित्या हल्ले केलेत, ज्यामध्ये फोर्डो, नतांज आणि इस्फहानचा समावेश आहे. अमेरिकेची सर्व विमानं आता इराणच्या हवाई क्षेत्राबाहेर आहेत. अमेरिकेनं फोर्डोतील प्रायमरी साइट्सवर बॉम्बचा वर्षाव केलाय. आमच्या महान अमेरिकन योद्ध्यांचं अभिनंदन. जगात दुसरी कोणतीही लष्करी शक्ती नाही जी हे करू शकली असती. आता शांततेचा वेळ आहे. या विषयाकडे लक्ष देण्यासाठी धन्यवाद, हे ट्विट केलेलं आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी. तर या संपूर्ण विषयामध्ये ते थोड्याच वेळात बोलणार सुद्धा आहेत, संबोधित करणार आहेत. मात्र जेव्हा अमेरिकेनं आता इराणच्या 3 अणुस्थळांवर हल्ला केला तेव्हा त्यांनी स्वतःला थेट इराणशी युद्धात ओढलेलं आहे. हे पाऊल इराणचा अणु कार्यक्रम संपू इच्छिणाऱ्या इस्रायलला मात्र मदत करणारा म्हणून पाहिलं जात आहे. एकंदरीतच इतर देशांची सुद्धा या संपूर्ण प्रक्रियेमध्ये किंवा या आताच्या या घटनेमध्ये महत्वाची भूमिका ठरणार आहे. हा निर्णय विशेष आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी आजच्या या दुसऱ्या कार्यकाळात असं वचन सुद्धा दिलेलं होतं. आधी शांततेच्या मार्गाने किंवा चर्चेच्या मार्फत हा तोडगा सुटू शकतो का हे आपण पाहू असं त्यांनी सांगितलेलं होतं. अणुहत्यारांसाठी 90% शुद्ध युरेनियमची गरज. फोर्डो 60% अणुहत्यार बनवण्यात यशस्वी झालेलं.
इराणच्या सर्वात गुप्त अणुस्थळावर अमेरिकेनं हल्ला केला. डोंगराच्या मध्ये 300 फूट खाली फोर्डो हे अणुस्थळ आहे. फोर्डोमध्ये सर्वाधिक चांगल्या सेंट्रिफ्यूज मशीन्स आहेत. 60% शुद्धतेसह युरेनियम संवर्धन केलं जाऊ शकतं. अणुहत्यारांसाठी 90% शुद्ध युरेनियमची गरज असते. फोर्डो 60% अणुहत्यार बनवण्यात खरं तर यशस्वी झालेलं. इराणमधील अमेरिकन दूतावासाची सुरक्षा आता वाढवण्यात आलेली आहे. बगदादमधील अमेरिकेच्या दूतावासाच्या बाहेर सुरक्षा वाढवण्यात आल्याची माहिती मिळते. इराणमधील अमेरिकन दूतावासाची सुरक्षा ही वाढवण्यात आली आहे. बगदादमधील अमेरिकेच्या दूतावासाच्या सुरक्षेमध्ये ही वाढ करण्यात आलेली आहे. एकंदरीतच आता अमेरिकेनं यामध्ये एंट्री घेतल्यानंतर इराणमध्ये जे अमेरिकेचं दूतावास आहे त्याच्या बाहेर सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. एकंदरीत आता ट्रम्प नेमकं काय बोलणार याकडे सुद्धा लक्ष असेल, कारण 48 तासांपूर्वी ट्रम्प यांनी या सगळ्या संदर्भात तोडगा काढू असं म्हटलेलं होतं. अमेरिकेच्या B-2 विमानाची दहशत आपण पाहूयात. अण्वस्त्र किंवा संवेदनशील भागामध्ये हल्ल्यासाठी वापर केला जातो. 15 टन वजनाचे 2 बंकर बस्टर बॉम्बची वाहतूक करू शकतात. हे बॉम्ब अत्यंत जाड आणि मजबूत बंकर सुद्धा फोडण्यास सक्षम असतात. सध्या हे बॉम्ब केवळ अमेरिकेकडेच आहेत. रडारला चकवा देण्याची त्यामध्ये क्षमता आहे. 1010 किलोमीटर प्रति तास वेगानं मारा करण्यास सक्षम आहेत. 11,000 किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता आहे. पारंपरिक आणि अणुबॉम्बसह मारा करण्याची क्षमता आहे. तर एकंदरीतच आता इराणमधील अमेरिकन दूतावासाच्या बाहेर सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. महत्वाची अपडेट आहे. इस्रायलनं इराणवर हल्ला चढवून त्यांची महत्वाची शहरं बेचिराख करण्यास सुरुवात केली आणि या हल्ल्यामध्ये गेल्या 8 दिवसांमध्ये 430 नागरिकांचा बळी गेला अशी सुद्धा माहिती समोर आली. मात्र आता या संपूर्ण युद्धजन्य परिस्थितीमध्ये, या संघर्षामध्ये अमेरिकेची एंट्री झाली आहे. अमेरिकेनं इराणवर हल्ला केलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात डोनाल्ड ट्रम्प हे थोड्याच वेळात बोलतील, त्यातून ते नेमका काय संदेश देणार हे पाहायचंय.